आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. अजित पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विलिनीकरणाच्या चर्चा जोर धरू लागल्या. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष कोण होणार यावरून राज्यभरात खलबत्तं सुरू झाली आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष पटले नको पाटील हवा असं विधान केल्यानंतर या चर्चांना आणखी जोर मिळाला. प्रफुल्ल पटेल अध्यक्ष होणार अशी चर्चा असतानाच राज ठाकरेंचं हे विधान आलं होतं. दरम्यान प्रफुल्ल पटेल यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार आमचे पक्ष स्थापनेपासून महत्त्वाचे नेते राहिले. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष राहिले. शरद पवार यांच्या नेतृत्वातील पक्ष आणि नंतर अजित पवार यांच्या पक्षातून त्यांनी केले. आजही ते कार्यरत आहेत. मागील सहा ते सात दिवसात अजितदादांच्या निधनानंतर दुःखानं सांगावं लागतंय की अनेक वेगवेगळ्या माध्यमातून काही लोक उलटसुलट विधान करायला लागले. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, त्या निर्णयामागे लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीनं विधान केल्याचं प्रफुल्ल पटेल म्हणाले. NCP विधिमंडळ नेता कोणाला निवडावं हा आमच्या पक्षाचा अखत्यारीतला प्रश्न आहे. सर्वांच्या भावनेचा विचार करून सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री पदावर विराजमान केलंय. कुणी म्हणतं घाई केलं, कुणी म्हणतं शोककाळ आहे, किती दिवस शोक पाळावा हा त्यांच्या कुटुंबाचा प्रश्न असल्याचं प्रफुल्ल पटेल म्हणाले. मी सुनील तटकरे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे आणि दिलीप वळसे पाटील यांच्याशी बोलून सुनेत्रा पवार यांच्या घरी गेलो. त्यांच्या दोन्हीही सुपुत्र पार्थ आणि जय पवार होते. आम्ही सांत्वन देत सांगितलं की NCP खंबीरपणे तुमच्या आणि पक्षाच्या मागे उभी आहे. एक केंद्रीय मंत्री चुकून बोलले, त्यांना कुणी चुकीची माहिती दिली. विधिमंडळ प्रक्रियेची पालन करण्याची जबाबदारी माझ्यावर आणि सुनील तटकरेंवर आहे. आम्ही लगेच सुनेत्रा पवारांबाबत निर्णय घेतला, पण बाहेरचे लोक यात पडले, जे कधी निवडणुकीत उभे राहिले नाही ते लोक आमच्या विरोधात वक्तव्य करतायत. माझे वडील आणि मी जनतेतून निवडून गेलो असं बोलणाऱ्यांना लाज वाटायला पाहिजे, असं प्रफुल्ल पटेल म्हणाले. पक्षाचा अध्यक्षपदाचा निर्णय योग्य व्यक्ती होईल, माझ्याशिवाय होईल, मी राहणार नाही, हे मी स्पष्ट करतोय. आमच्याबद्दल संभ्रम पसरवायला लागल्यात अशी टीका त्यांनी केली. माझ्याकडे तात्पुरतं नेतृत्व आहे, मी राष्ट्रीय अध्यक्ष होणार नाही. राज ठाकरे किंवा इतर कोणाचा आमच्या पक्षांशी काय संबंध आहे, असा प्रतिप्रश्न त्यांनी यावेळी केला. आमच्यासमोर विलिनीकरणाचा विषयच नाहीये. अजितदादानंतर कोण याची जबाबदारी माझी आहे. आमची पार्श्वभूमी समजून न घेता उलटसुलट चर्चा सुरू झाल्याचं पटेल म्हणाले.